तर चाललंय बाणायचं आणि आयचं हे उरकून घ्यायचं. आज धरायची परतीची वाट. चाललंय काय धुवायचं?
चालले ना ताई, भांडी कुंडी घ्या लागते ते धुवून धावून.
हां, दीपाने पण पाणी आणलं प्यायला. एकूण दादा पण आलं. यांच्या शेतामध्ये बसलो होतो. खरं तर गेल्या वर्षी पण ह्यांच्या शेतात ना आम्ही गावाकडे गेलो आणि यंदा पण तसाच योग आला. खरं तर म्हणजे आम्हाला इकडं कोकणात आल्याच्या नंतर शेतकऱ्यांचा लय आधार असतो. पाणी आज असून या लाईट किंवा कुठली पण आपल्याला गरज भासली तर ती आपली गरज ची काळजी घेतात. आलं का दादा?
आलो की
होय, निघालो आज.
निघाले आज.
हा
का आता एवढा दिवस आमच्या शेतात होते, आता तुम्ही चालले म्हटल्यानंतर काय करणार? आता तुमचं पण आता पावसाचे दिवस आले जवळ, त्यामुळे तुम्हाला जाणंच आहे ना.
हा
आता मेंढरांना तर खायला पण काय राहिलं नाही, सगळं जे कमी होत चाललं, त्यामुळे आता निघणार तुम्ही. बरं झालं. आमच्या शेतात जवळजवळ यावर्षी जवळजवळ चाळीस एक्केचाळीस दिवस राहिले ना. हो, सगळ्या शेतात तर एक शेतात बसलेच नाही यावर्षी.
हा सगळ्या शेतामध्ये म्हणजे दोन चार शेतामध्ये बसलो दादाच्या
चांगलं असतं आमच्या यावर्षी, चांगलं भाजीपाला त्यामुळे चांगलं होतं. यावर्षी अठरा टन म्हणजे अठरा हजार किलो काकडी मी काढली. सव्वा सहा लाखाची काकडी झाली यावर्षी आपल्या शेतामध्ये.
या वर्षी. पण तेवढा म्हणजे खर्च पण करतात.
खर्च पण करतो, एवढे मेंढरं बसवतो आणि टेक्निक जास्त करून माझं संशोधन असतं. भाजीपाल्याचे संशोधन, संशोधन महत्त्वाचं, प्रयोग महत्त्वाचा. मी प्रयोग करत असतो, त्यातून काहीतरी नवीन नवीन करत असतो. यावर्षी मी शेतामध्ये पांढरा कांदा केला होता, गावरान लाल कांदा केला होता, खपली गहू, त्याला मार्केटमध्ये जवळ ऐंशी नव्वद शंभर रुपये भाव आहे, तो खपली गहू असं गहूसुद्धा या शेतात केला होता.
हा,
सर्व यावर्षी भाजीपाला माझा चांगला आला, समाधान आहे मला.
आंबे झाड किती सगळे आपले?
आंब्याची झाडं आपल्याकडे पन्नास आहेत, पन्नास झाडं आहेत आणि सर्व प्रकारचे आंबे आहेत.
<laughs>
आता जर तुम्ही बघितलं तर सर्व तोतापुरी आहे, हापूस आहे, पायरी आहे, केसर आहे, दूध पेढा आहे, बरेच व्हरायटीची झाडं आहेत.
बऱ्याच व्हरायटीचे झाड आहेत. तर
आता तुम्ही इथं असल्यामुळे कसं आपलं झाडांचं दोन्ही काम होतात, झाडांचं संरक्षण पण होतं ना. इथं असल्यामुळे कोण लोक येत नाही, म्हणजे जेवढे दिवस राहिले का तेव्हा परतीचा प्रवास तुमचा सुखाचा हो ही ईश्वरचरणी प्रार्थना. सुखाने जा, पुढच्या वर्षी सुखाने लवकर या आमच्या शेतामध्ये बसायला, एवढंच सांगणं आहे तुमच्या.
तर आता चालली आहे तयारी. तर दादा पण आज आली ते हे
खुर्ची दे कधी बसायला
बसायला ती पण. तर आता या कोंबड्या पण डाळून ठेवलं आहे, म्हणजे वाडा जायचं म्हणलं तर नाही तर मग या गावात नाही तर. तर आता आली बाण आहे मेंढराकडं. आता जरा तिथं आईला हे बिराड व्हायचं उरकून दिलं आणि निघायचं आता मेंढरा घेऊन जायचं ना मग.
जायचं तर काय आता कर म्हणा.
होय. <laughs>
इथं आहे ना म्हणजे जणू काय आपलं गाव असल्यावानीच वाटतं ह्या गावाला आलं की असं आहे. आणि दुसऱ्या गावाला जायचं म्हणलं नाही ना, इथं दोन तीन महिने म्हणजे फिराय फिरून वाडा आल्या दोन तीन महिने इथं झालं ना, लग्नाला फक्त दोन तीन दिवस गेलो होतो तेवढंच. नाही तर असं वाटतं ना मग राय वाचल्या सारखं जात राय झालं की पाया खालचं रान निसतं हे.
खरं तर म्हणजे आम्हाला ह्या ठिकाणी सावली लय भारी होती आणि मग मेंढरं पण बसायची, पोरं सोरं बसायची. आणि
आणि ह्या गावासारखं आंब्याचं आंबा तर असं आठवतच नाही मला. म्हणजे प्रत्येक शेतात आंबा आहे म्हणजे आहेत.
तर हे काय आणले?
भाकर आता हे जेवण आपल्या परत घेत तर काय आता जेवलो नाही.
तर आता
ताकन चपात्या येत आणि जरा
ताक पण पिलो आता आम्ही.
आणि थोडस घेतलंय बी.
काय आता हे असे आपली उचल पाटी आहे, त्यामुळं मग आपल्याला निम्या अर्ध्यामध्ये जाऊन जेवायला लागेल.
आता थोडं थोडं ताक पिल्याच्या नंतर काय होतं माणसाला दमदार असतं. मग ते आपलं एक एक दोन दोन गालाच पिलं ना की जरा मग आपल्या जेवणाच्या टायमापर्यंत बरं वाटतं. आता चालायचं म्हणजे भूक लागणारच आहे, त्यामुळे आता भूक लागेल तिथं खायच्या भाकरी जरा उभ्या करून.
तर आज सागरकडे खुश होईल वाटतं.
सागर खुसवाईन तिथं आहे तर दोन बिराड म्हणल्यावर त्याच्यामुळं करमून जाईन. पण इथनं निघोशी वाटाना म्हणजे नाही का शेतकरी आता दादा आला तरी दादाला पण म्हणजे वेगळाच वाटला असा जायचा म्हणून.
खरं तर म्हणजे आम्हाला शेतकऱ्याचा लयच आधार आधार असतो.
लय आधार म्हणजे शेतकरी प्रत्येक शेतकरी नाणे झालं दादा झालं म्हणजे असं बरंच जण शेतकरी येतं तर एवढा आधार ना आपल्याला एखादी वस्तू जर नसली ना आवर्जून आपल्याला वेळ जर नाही भेटला जायला ना आणायला, नुसतं फोनवर आपलं ते काम करतात.
दादाने पाच किलो मसाला पण आणून दिला.
मसाला करून दिला पाच किलो, कारण आम्हाला ह्यावेळेस मसाला करायला अजून वेळच भेटला नाही.
हं.
तर त्यांनी काय केलं पाच किलो मसाला करून दिला आम्हाला, कारण टायमिंगच भेटला नाही.
रामदादानी.
मामा गेलं घरी आणि मग आम्ही इकडं तिघच असल्यामुळं दोन माणसं दररोज ठाम मेंढरा का आत्याला बिराडावलंच काम पुरवायचं आणि त्याच्यामुळं मसाला भेटलाच नाही करायला. खरं तर मसाला मागच करायला पाहिजे होता, पण मागं बी तारमळ होती त्या टायमाला. आणि म्हणलं आता करायचं ना लग्न झाल्याच्या नंतर, पण ते लग्न झाल्यानंतर ते दोन बिराडं झाली आमची, त्याच्यामुळं मसाला राहिला. तर दादा म्हणला काय काळजी नको करू बानू, मी तुला पाच किलो मसाला करून देतो. मग दादांनी पाच किलो मसाला केलाय. आता बघू वाडा वाड्यात मिळाल्याच्या नंतर जाता जाता करायच लागेल थोडाफार परत मसाला.
तर बाणाने आता घेतली काठी आणि निघाले मिठीच्या पाठी.
मग आता मेंढीच्या पाठीच लागायचं तर काय करायचं.
किती वाजेपर्यंत पोहोचलो आपण?
आपल्याला आता फार संध्याकाळ होणार, फार जास्त सात वाजणार. मांदाला लांब जायचंय चांगलं, पंचवीस सव्वीस किलोमीटर आहे इथनं. आता आपण काय मग आपल्याला नाही, पण लय लांब आहे.
तर नऊ वाजता निघलो आम्ही सकाळी तिथनं. तर बघा ते आपट्याचं झाड आहे, तर त्याला एकदम भरपूर शेंगा लागत आहे त्याला, म्हणजे सोनं आपण लुटतो
मेंढराच्या लय आवडीचं त्याच्या शेंगा, कारण ते आतनं गुळचट असतात.
तर ते म्हणजे शेंगा खातील आहे, वाळल्या शेंगा.
आपल्याला कसं एखादं चीज झालं काय झालं खायचं म्हणल्यावर इच्छा होती तशी त्यांच्या या शेंगा खायची, जांभळं खायची, बोरं खायची, त्या मेंढराची लय इच्छा असते. झाड दिसलं की त्यांनी पळतच जायचं त्या झाडाखाली.
खरं तर आता मेंढरं काय काय ठिकाणी डोंगरामध्ये असे रायवळ आंबा असतात म्हणजे गावठी, आणि मग ते भरपूर एका ठिकाणी एखाद्या ठिकाणी पाड पडलेलं असतात, तर मग ते मेंढरं खात असतात.
मेंढरा बरं आपण पण पळायचं खायला.
तर कसं आहे मित्रांनो, प्रत्येक जणाला आपल्याला म्हणजे गावाला जाऊशीच वाटतं. तर आ
अहो आपल्या मेंढ्याला व दहा वर्ष झालं कसलं गाव माहिती नाही. आपण मग जातोय भेटी गाठीला, पण मेंढर जसं राग गावावर आज वाडा एकदा आलाय ते दहा वर्ष झालं राग गावाला वाडा गेला ना.
तर आता अगदी रखरखत्या उन्हामध्ये चाललोय आम्ही मेंढरं घेऊन. तर आता हे बिचकुली मामाची मेंढरं इथं, आता नेमकी त्यांची आणि आमची भेट झाली. ते हे परिसरामध्ये इकडल्या परिसरात ते असते. मेंढरं पण वरडायला लागली, कारण त्यांना बराचसा दिवस खाटत दिसलं नव्हतं. ही अशी मेळ पण पळते ते <laughs> एकामेकाच्यात. <laughs> नेमकी भेट झाली आमची. तुमचा का व्हायचा वाडा मग?
वाढ आता राहते राहिले ना.
असं बसायचं राहिले ना लोकांचं.
हो, बसायचं राहिले लांब जाते काय?
हा, लावर जाती. लग्नाला आलं तर तेवढीच भेट नाही आपली.
हा, मग काय तेवढे पुन्हा नाही ना भेट. पुन्हा काय मग माणूस जायला मग जाईल, पण असे तार मग.
मी तुमच्या वाड्याला आलो होतो एक दोन वेळा, बरं तुम्ही नाही आलं.
हम्म, नाही
<laughs> मग आम्हाला सवडत नसती.
यायलाच भेटा
हम्म.
तर आता नेमकी भेट झाली. आता खिंडीतनं पडायला जायचं आम्हाला.
बिराड इथं आहे का?
बिराडी काय ते इथं वरती आहे देवीच्या देवळाच्या वरती.
जेवला का तुम्ही?
नाही जा सकाळी जायला कुठं जायला.
मग आता इथं उभ्या करता का?
आता इथे उभी राहते ना जरा.
किती दिवस निघते अजून?
आता काय झालं राहते इथं वर एक आठ दिवसाच्या,
हम्म अजून आठ दिवस,
आठ दिवसाच्या वर राहते इथं आणि इथं अजून दोन दोन तीन दिवसाच्या आहे.
बरेच दिवस येऊन.
हम्म.
कसं काय पाड भेटले मेंढराला?
मेंढराला बरं भेटलं, बरं भेटलं, मला बी दोन चार भेटलं ते.
हा होय,
आता खाऊ जेवतानी.
ह्याच आंब चिंब खाता आपला प्रवास करायचा. आता आपल्याला इथं खिंडी, या खिंडीच्या पड्याला जायची, माझं खिंड पास करायची. तर एक तासभर आपल्याला चालायला लागतं या खिंडीतनं.
पडल्या का नाईळ वय, पडल्या का नाईळ, मेंढ्या चरत्या जंगलात वय, चरत्या जंगलात, मेंढ्या चरत्या जंगलात वय, चरत्या जंगलात, आमच्या मेंढ्या चरत्या जंगलात, आणि मेंढ्या चरत्या जंगलात, आणि माझा मेंढ्यांचा
बघ बघ आलतं इकडे मेंढरा आता खिंडीतनं पुढं. तरी त्या पाण्याचं टाक आहे किंवा त्याला गायमुख असं पण म्हणतात.
गोड वाटलं बाई पाणी लय उकळलं आणि तर जंगलात राहा आलेवानी वनात आलेवानी आलोय.
आ कुवा कुवा वा मेंढरा झाडाखालीच उभी राहिलेला आहे.
गार पण ऊन ऊन तापली ना मग.
कुवा आता आम्ही खिंड पास करून माझं अलीकडं आलोय. चांगली मेंढरं पाणी पिली आता. आता पाहिजे झाडाखाली उभी करायची ते जरा ते भाकर पण खायची. भाकर खाली की मग आपलं जायचे पुढं.
तर जेवायला मला एक वाजले आता. हं?
तर अगदी पोपट्याचा रस्ता आहे. मेंढराचा पाय पण भाजत असतील.
तर आता वाट हीची आपल्या पायामध्ये आहे तवा ना, मेंढराने काय करायचं. तर आता किसन पण आला या आम्हाला आडवा मेंढरा नेऊ लागायला, कारण आता आपल्याला रस्त्याने जायची रोडने, त्यामुळं दोघाला मेंढरा ऐकायची नाही. तर तो आता आला या, मला फोन केला फाट्यावर, आता तो उतरलाय. तर मला हीच देत होता मेंढरा कुठे आहेत, तर त्याला सांगितले ते आता या ठिकाणी येईल तो आता थोड्या वेळामध्ये.
बरं झालं बाई, धानाला काय मदत वाटाने लय दाम दांबावत्यात, कारण मागच्या गोळा कराय माणूस लागतं, मधल्या हाना एक जण लागतो, मोर बोलवा एक जण लागतं.
हो ना, रस्ते लय दाबावतात मेंढर,
पटांगणाने नाही काय वाटलं आता इथं पटा पटांगणाने आलो खिंडीतनं, ऊन लागलं पण निकाजीवाने आलो.
गाड्या मोटरचा त्रास नव्हता.
हा निकाजीवाने आलो. ते लांब परवडलं येडा, पण सडकच नाही परवडलं.
किसन आता फाट्या उतरला आणि आला, मला म्हणला मेंढरा कुठं येतं, तर त्याला खून सांगितले. मग तो काय आता आला. मेंढरा पण चांगले चरती जायचं जरा चांगला हिरवाट चर आहे.
चांगलं गावलंय चला तुम्हाला आणि काय चांगलं करायला गावले.
आ बरं गावलंय, बरं आहे ना, बरं आहे ना.
हं बरं आहे तुमचं, बरं आहे ना? बरं आहे का?
बरं आहे, त्यात काय आणलं
मला रस आला ना प्यायला ऊसाचा.
ऊसाचा रस,
हा
मस्त बाकीच आणलं वाटतं,
बरं झालं उलट गार गार.
गार आणला ना जरा.
आधी कोरड पडली होती वाईट, पाणी मस्त पिलो लय,
लय कोरड
काय
पण ऊन लय लागतंय त्यामुळे ताणच जायना.
बिराड आला ना तळाव
हा गेलाय वाटतं. किराणा तलाव पोचत झालं.
वाड्यात मिळलं का? आणि सागरवारी मध्ये घाला घातला असा सागर.
याला सा किसानी पण मस्त बाकी ऊसाचा रस आणला,
एक नंबर आहे गार गार,
मस्त आहे.
अगदी मस्त बाकी रस आहे.
एक नंबर रस होता, प्यायल्याने वाटलं.
येतो माझा या मेंढई का वय, माझा या मेंढई का, मेंढ्या चारितो जंगलात वय, चारितो जंगलात, त्याला वाघाशी संग इत वय, वाघाची संग इत. येतो माझा या मेंढई का वय, माझा या मेंढई का, मेंढ्या चारितो राणी वनी वय, चारितो राणी वनी त्याच्याहून लागत डुईवरी वय लागत डुईवरी, पाणी नाही या मिळत वय मिळत वेळवरी.
आली तर मेंढर वाड्यापाशी पोरं आडवी आली होती पळत आम्हाला मोर. इथं बाय चराय होतं ते चारला आम्ही. तर किसनने हे गोडा कातरून घेतला या मस्त बाकी. हे गोडा इकडं ठेवला होता किसनने, हे दोन गुडे एक दिवस तो घेऊन आला. तर आता चालली तर मेंढर बिराडावर. बा नाही मागं जरा सरपण काढते या. बघा आता हे कुत्रा हे मला भेटाय आला. कुत्र्या कुत्र्याची पण भेट झाली. काय रे सागर? अरे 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 ओ आयो I I I हाड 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 हाड. <laughs> सागर तर पळत झाला मला भेटायला. तर मस्त बाकी अर्चना ते काढणं पण दिलंय. बिराड मिळवलं का काय
नाही अजून हाय आमचा वाडा ते काय पडेल व्हायला, ते काय तिथं पडेल ना.
कुठे?
अयो, किती दिवसात आज खुर्ची बसलाय बसाय विट्टी आयो.
कसं काय अर्चना?
बरं बरं.
हा बरं आहे. तर त्या साईडला आमच्या चुलत्याचं बिराड आहे खालती. आज मिळाला म्हणाचा वाडा.
हा कुठं
कसं काय आहे, कसं काय वाटत एवढा दिवस?
काय बुच बुच वाटायचं तर काय, आज आज भरल्यावर वाटतंय, आज आज बरं वाटतंय.
हा <laughs> मारुतीकडे उघडा झाला, गरम होतं काय? हा
ये.
बघा सागर तकडे बाणायला भेटायला गेला या. भेटायला आलता सागर.
सागर तर भेटाय मला, भेटायला थांबतो बाळा मागं सर.
हा बाणाने एक सरपंची मुळी आणली. तर मिळाला आमचा आज इथं वाडा.
कुठं गेला होता? हा इकडं कुठं? हा कुणाचा? आमचा वाडा होय. आणि तुमचा वाडा कसला?
कसं काय सागर, काय लागा तू फसवून इथं राहिला ना, आम्हाला तिकडे लावून दिलं. हा बरं सागर, हा बरं सागर, <laughs> हा फसवून लावलं ना तू.
हा ते म्हणतोय तुमचा वाडा घेऊन आलो इकडं.
होय, आज कुत्र्याच्या भेटी, मेंढराच्या भेटी, माणसाच्या भेटी, गुढी आंधीच आणली होती भेटायला.
आणि कुठे गुढी आपली?
अरे बाबा गोड्याला गो गो- गो- आ, इथलं गोड ते म्हातारा गोड त्या गोड्याला हे करायचं, गोड्याला राहून द्यायला, त्याजवळच राहून येऊन द्यायला.
कुठे गेली होती गुढी? होय रे बा.
सहा वाजत आता.
ती गाडी बघतोय गडी. हा
कसली गाडी आहे दाव?
लागलाय अंधार पडायला. आता बापूचा पोरगा पण यांच्यामध्ये खेळायला झाला, संग्राम सागर. तर अर्चना तर चाललंय आता मस्त बाकीच्या. तर हे असंच आपल्या धनगर समाजाचं चालतं. काही एक टायमाला चाऱ्यासाठी आपल्याला असं बाहेर गावी थोडीफार मेंढरं घेऊन जावं लागतं, राहावं लागतं आणि मग परत यायचं, असं हे चालतंच. सागर काय रे ट्रक घेतलाय काय, म्हणजे चॅशी ठुली वाटतं त्याची. हा तर
कुठली रे गाडी कसली आहे दाव?
आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो.
दादा.
धन्यवाद.